जयसिंगपूर येथील हिरकणी न्यूजच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या आनंदाने संपन्न. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामधील अग्रेसर असणारे हिरकणी न्यूजच्या ऑफिसमध्ये शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी नऊच्या शुभ मुहूर्तावर श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी प्रथम श्रींच्या आरतीचा मान ओम नमो शिवाय महिला मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर द्रौपदी जयवंत पिसाळ मॅडम यांना मिळाला. तर यावेळी हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेशजी वायकर यांच्या उपस्थितीमध्ये श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर यावेळी हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेशजी वायकर हे श्रींना साकडे घातले की आपल्या देशावर कोणतेही वाईट संकट येऊ नये, आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे. तर देवा तू सुख करता आहेस आणि तूच दुःख करता आहेस, तर माझ्या देशातील सर्व गोरगरीब कष्टकरी शेतकरी राजाचं रक्षण कर, भलं कर, असे साकडे घालून शेवटी आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित हिरकणी न्यूजचे सर्व एकनिष्ठ पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.